तर नमस्कार मित्रांनो, मी Roshan Sable आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, याच्या अगोदरचे तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, आपण कुलाबा किल्ल्यावरती गेलो होतो. तर कुलाबा किल्ल्याच्या बाजूलाच सर्जेकोट नावाचा एक किल्ला आहे. तर आज आपण आज या व्हिडिओमध्ये सर्जेकोट किल्ला पाहणार आहे. तर चला मित्रांनो, आता जाऊ ते म्हणजे सर्जेकोट पाहण्यासाठी. मित्रांनो, या साईडला दिसतोय तो सर्जेकोट आहे. तर चला आता जाऊ ते म्हणजे सीधा सरळ सर्जेकोटावरती.
तर मित्रांनो, सर्जेकोटाची इतिहासामध्ये माहिती खूप कमी प्रमाणामध्ये आहे, म्हणजे ह्याची माहिती थोडी कमी प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. तर मित्रांनो, 1680 साली छत्रपती शिवरायांनी कुलाबा किल्ल्याचे बांधकाम करण्यास सुरुवात केली होती. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या आज्ञेनुसार कुलाबा किल्ला आणि सर्जेकोटाचे बांधकाम पूर्ण झाले. तर मित्रांनो, असा हा सर्जेकोट किल्ला आहे. तर मित्रांनो, सर्जेकोट किल्ल्याचं मुख्य काम ते म्हणजे कुलाबा किल्ल्याच्या संरक्षणासाठी हा सर्जेकोट किल्ला उभारण्यात आला होता. तर मित्रांनो, ह्या किल्ल्यावरती आपल्याला सेतूसुद्धा बांधलेला दिसत आहे. त्यामुळे या दोन्ही किल्ल्यावरती आपल्याला सहजपणे ये जा करता येऊ शकतो, अशासाठी या सेतूचा वापर त्या काळी केला जात होता.
तर मित्रांनो, सर्जेकोटाच्या अगदी जवळ आपण आलेलो आहे आणि या साईडला इथे एक बुरुज आहे आणि इथे तटबंदी, इथे एक बुरुज आणि या बुरुजाच्या ह्या साईडला आहे किल्ल्याचा महादरवाजा.
तर मित्रांनो, या दरवाजाची रचना अशा प्रकारे केली आहे की समोर गेल्याशिवाय आपल्याला किल्ल्याचा महादरवाजा दिसत नाही. तर मित्रांनो, हे जे आपल्याला समोर दिसत आहे हे किल्ल्याचं महादरवाजा आहे, परंतु जी ह्याची वरची जी कमान होती त्याची मित्रांनो पूर्णपणे पडझड झालेली आहेत. आणि इथून पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला इथे दोन छिद्र दिसत आहेत. त्या छिद्रांचा हे मित्रांनो इथे आपल्याला दिसत आहे हे दोन छिद्र, ह्या छिद्राचा वापर यासाठी केला जायचा, इथून लाकडी ओंडका टाकला जायचा आणि त्याचा सपोर्ट दरवाजाला असायचा. आणि मित्रांनो, जे कमानाचे दगडे होते जे आपल्याला इथे तिथे विखुरलेले दिसत आहे. आणि मित्रांनो, किल्ल्यामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर असं समजतं की इथे वेताल देवाचं मंदिरसुद्धा होतं, परंतु मला तरी कुठे इथं दिसलं नाही. आणि मित्रांनो, ह्या पायरी ह्या इथे आपल्याला पायऱ्या दिसत आहे, या पायरीवरून आपल्याला फांजीवरती जाता येतं, म्हणजे तटबंदीवरती जाता येतं. तर चला मित्रांनो, आता जाऊ ते म्हणजे वरती तटबंदीवरती. तर मित्रांनो, तटबंदीवरती आल्याच्या नंतरला इथे आपल्याला जागोजागी अशा फांज्या दिसत आहेत, जिथे जागोजागी म्हणजे अशा तोफा ठेवण्याच्या जागा दिसत आहेत, जे आपल्याला इथे जागोजागी दिसत आहे. ह्या साईडला तुम्ही बघू शकता, ह्या इकडे आहे. असंच मित्रांनो सर्व ठिकाणी ह्या तोफे ठेवण्याच्या जागा दिल्या. आणि ह्या साईडला इथे म्हणजे किल्ल्याचं महादरवाजा.
इकडून पुढे आल्याच्या नंतरला ह्या साईडला एक बुरुज, दोन साईडला दोन तोफा लावू शकतो आपण आणि व्यवस्थित असे पहारेकऱ्यांना उभे राहण्यासाठी जागा आहे.
तो तिथे एक बुरुज आणि छोटा छोटा किल्ला आहे मित्रांनो. आणि हा इथे किल्ला संपला. आणि इथे फेरफटका धनंजय पोद्दारचे करते करविता धनंजय पोद्दार इथे बसलेले आहे, थकलेले आहे. काय बोलशील या किल्ल्याबद्दल? किल्ला कसा वाटला?
काय छोटा किल्ला आहे, पटकन बघून होतो.
छोटा किल्ला आहे. ओके, किती मिनटं लागतील बघायला तरी?
10 मिनटं फक्त.
10 मिनटं. तर मित्रांनो 10 मिनटामध्ये हा किल्ला संपूर्ण पाहून होतो. संरक्षणासाठी हा किल्ला छोटेखानी किल्ला उभा केला गेला. म्हणजे जेव्हा आपण समोरून येणार तेव्हा पहिला आपल्याला हा सर्जेकोट लागणार, त्याच्यानंतर कुलाबा किल्ला लागणार. तर कुलाबा किल्ल्याच्या संरक्षणासाठी हा किल्ला उभारला गेला. तर इकडून बघा असा सेतूसुद्धा बांधलेला आहे जाण्यासाठी. हा बघा दगडाचा सेतू, म्हणजे ह्या किल्ल्यावरून तुम्ही त्या किल्ल्यावरती जाऊ शकता
भरती असली तरी.
आणि भरती असली तरीसुद्धा इथून जाऊ शकता तुम्ही. तर नमस्कार मंडळी, तरी सर्जेकोटाची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा. छोटा मित्रांनो किल्ला आहे, तर अलिबागा कुलाबा किल्ल्याच्या संरक्षणासाठी हा सर्जेकोट उभारला होता. तर मित्रांनो ही सर्जेकोटाची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ती बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मित्रांनो धनंजय बघू शकता तुम्ही, त्याला एकदम घाई लागलेली आहे, कारण आता रोह्याला जायचं इथून आम्हाला आणि उद्या रोह्याचे 1-2 किल्ले करायचे आहेत, कारण सलग 3 दिवस सुट्ट्या आलेल्या आहेत, 26, 27 आणि 28. तर बोललो सुट्ट्या आल्या आहेत तर व्यवस्थित असं मोठा प्लॅन करू. तर उद्या जाणार आहे ते म्हणजे रोह्याला. तर नक्की मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू, बाय बाय.